पावसाळा असो वा नैसर्गिक संकट, मुंबई गाफील राहत नाही. झिरो कॅज्युअल्टी मिशन अंतर्गत नाल्यांचं रुंदीकरण, सुरक्षित मॅनहोल्स आणि चारशे त्रेपन्न ठिकाणांवर विशेष उपाययोजना पावसाळ्याआधीच पूर्ण होतात. नागरिकांच्या मदतीसाठी एनडीआरएफ आणि नौदलाच्या तुकड्याही सज्ज ठेवल्या जातात. संकट येण्याआधीच तयारी हे मुंबईच्या आपत्ती व्यवस्थापनाचं मुख्य सूत्र आहे, कारण इथे प्रत्येक श्वासाची किंमत आहे. संकट समयी मुंबईच्या मदतीला धावून येणारं हक्काचं नाव म्हणजे मुंबई अग्निशमन दल. एक एप्रिल अठराशे सत्याऐंशी पासून मुंबईच्या सुरक्षेचा कणा असलेलं हे दल आज पस्तीस मुख्य आणि एकोणीस लघु केंद्रांच्या माध्यमातून अहोरात्र कार्यरत आहे. दोनशे शहाण्णव वाहनांचा ताफा आणि प्रशिक्षित जवान इतर सर्व यंत्रणांशी समन्वय साधत एकच ध्येय पूर्ण करतात, जीव वाचवणं. मुंबई झोपलेली असतानाही तिची सुरक्षा करण्यासाठी हे हात नेहमीच सज्ज असतात. या सर्व यंत्रणेकडे पाहिल्यास हे स्पष्ट होतं की मुंबई ही केवळ गती असलेली नगरी नसून तिला एक संवेदनशील चेहराही आहे. जगणं झालंय छान, कारण धनुष्यबाण.